नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन रेसिपीला. तर मंडळी, आपण इथे घेतलेला आहे अक्का मसुर. आज आपण करत आहोत अक्का मसूरची रेसिपी. तर अक्का मसुर आपण एक कपभर घेतला, तो तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ठेवलं आणि एक दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेतलेलं आहे. तर आता भिजवून झाल्यानंतर आपण त्याच पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. जेवढा आपला मसूर आहे त्या अंदाजाने आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे छान मस्त कुकरला शिजायला शिजायला घालत आहोत. तर मी आता मसूरसोबत भातसुद्धा शिजवून घेत आहे. तर आता आपण इथे घेतलेला आहे एक हाफ कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आपण छान भाजून घेऊया, कारण आपल्याला हे खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. तर आपलं खोबरं छान मस्त भाजून झालं असं गोल्डन ब्राऊन की आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ही अक्का मसूरची रेसिपी आपल्या सर्वांची फेवरेट रेसिपी आहे, आपल्या महाराष्ट्राची. आपण आवर्जून हॉटेलमध्ये अक्का मसुर खायला जातो, तर आज आपण हॉटेलसारखाच अगदी छान टेस्टी असा अक्का मसुर रेडी करणार आहोत. तर सुका खोबरं आपलं छान मिक्सरला वाटून झालेलं आहे. मी पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे. जर आवश्यकता असेल तर पाणी घालून वाटलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला भाजीला लसूण अद्रकची पेस्ट लागणार आहे. तर वन टेबलस्पून वन टीस्पून आपण लसूण अद्रकची पेस्ट इथं करून घेतलेली आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा आपण वाटून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण एक कांदा, मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपली भाजीची तयारी झालेली आहे. आपला अक्का मसूरसुद्धा अगदी छान मस्त असा सॉफ्ट शिजलेला आहे आणि मीठ घालून शिजले शिजवला आहे, त्यामुळे मसूरला आपल्या अगदी छान अशी मस्त चव येते. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी लहान मुलं असतील तर लहान मुलांना तुम्ही असा मिठातला अक्का मसुर काढून ठेवू शकता आणि त्यांना खाऊ घालू शकता, त्यांनासुद्धा नक्की आवडेल. तर आपला आणि आपण बाकीचा मसूरची आपण अशी तिखट भाजी करू शकतो. तर आता आपण भाजी करूया. कढईमध्ये आपण दोन चम दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कढीपत्त्याचा इथं वापर करू शकता. त्यानंतर आपण घालून घेतलेला आहे कांदा. कांदा आपण छान असा मस्त गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी मस्त असा चमचमीत आपला अक्का मसुर रेडी होणार आहे. तर कांदा आपला थोडासा भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालून घेतलेली आहे. वन टीस्पून आपला हा लसूण अद्रकची पेस्ट झालेली आहे. तर छान आपण कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. कांदा आणि लसूण अद्रक आपला भाजून झाला की मग आपण याच्यामध्ये हा चॉप करून ठेवलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
तर टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपला असा छान मस्त बारीक झाला की आपण गॅस बारीक करायचा आहे. त्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे आहेत. तर वन टेबलस्पून आणि अजून थोडासा आपण हा घरचा मसाला घालतोय. हा कांदा लसूण मसाला आहे, हा आपण घरातच बनवलेला आहे. हा आमचा सातारा साताऱ्याचा मसाला आहे. तर कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि वन टीस्पून आपण मटन मसाला घातलेला आहे आणि वन फोर्थ टीस्पून आपण जिरा पावडर आणि वन फोर्थ टीस्पून जी धना पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण घालून घेऊया वन टी वन फोर्थ टीस्पून लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरने आपल्या भाजीला छान रंग येईल. तर आता हे सगळे मसाले आपण बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचे आहेत. एक तीन ते चार मिनटं आपण छान असा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत आणि आपल्या भाजीला चवसुद्धा अगदी मस्त उत्तम येईल. तर आता आपला हा मसाला भाजून झाला की आपण याच्यामध्ये जे आपण सुकं खोबरं वाटून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर पाणी घालून तुम्ही वाटलं तरीसुद्धा चालेल. आता हा हे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे एवढं काही आपल्याला भाजायची याला गरज नाही. अगदी नुसतं आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे खोबरं आणि त्यानंतर लगेचच आपण हा शिजलेला मसूर घालून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर इथे मी दोन कप पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण थोडंसं जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण ही भाजी नंतर थोडीशी घट्ट होती, त्यामुळे थोडंसं पाणी ठेवलं तरीही चालेल, कारण आपण गॅस बंद केल्यानंतर भाजी आपोआप थिक होते. तर आता आपण इथे मीठ घालणार नाही, आपण मीठ घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही थोडंसं चाकून बघा आणि गरज असल्यास थोडंसं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. तर अशी आपली छान मस्त भाजी उकळून झालेली आहे. आता बघा याला अगदी छान असा थिकनेसपणा आलेला आहे आणि आता आपण सर्व करूया गरम गरम. सर्व करताना आपण घालून घेतलेली आहे हिरवी कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपण कांदा आणि काकडीसुद्धा आता सर्व करूया. तर हा अक्का मसुर आपला मस्त चमचमीत असा झालेला आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, रोटीसोबत, नानसोबत. अगदी छान एकदम मस्त असा टेस्टी अक्का मसुर आपला रेडी झालेला आहे. आपल्या महाराष्ट्राची फेवरेट रेसिपी अक्का मसुर अगदी हॉटेलपेक्षासुद्धा एकदम भारी रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब.